दत्तवाड येथे बस स्थानका अभावी प्रवाशांचे हाल, ऊन पावसात थांबायचं कुठं? येथील मुख्य बसस्थानक पाडून अनेक महिने उलटले तरी नवीन बसस्थानक न बांधल्याने प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे अक्षरशः हाल होत आहेत. ऊन, वारा आणि पावसाचा सामना करत उघड्यावर बसची वाट पाहण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय उरलेला नाही. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन नवीन बसस्थानक उभारावे अशी जोरदार मागणी जोर धरू लागली आहे. दत्तवाड हे शिरोळ तालुक्यातील एक प्रमुख आणि वर्दळीचं गाव आहे. केवळ दत्तवाडच नव्हे तर जवळच्या जुने दानवाड, नवे दानवाड आणि टाकळीवाडी येथील शेकडो विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि इतर प्रवासी शिक्षण व कामासाठी सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी, कुरुंदवाड या शहरामध्ये जाण्यासाठी याच बस थांब्याचा वापर करतात. त्यामुळे येथे नेहमीच प्रवाशांची गर्दी असते. काही महिन्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या कडेला गटारींचे बांधकाम केलं. या कामादरम्यान जुने बसस्थानक पाडण्यात आलं. गटारीचे काम पूर्ण होऊनही नवीन बसस्थानकाच्या उभारणीकडे प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. निवाऱ्याची कोणतीही सोय नसल्याने प्रवाशांना, विशेषतः विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने या समस्येची दखल घेऊन सर्व सोयींयुक्त बसस्थानक उभारावे अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. Hirkani News करिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.